की एकदा होऊनच जाऊ द्या सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी, आम्हाला पण पाहायचंय.
तर ना राष्ट्रवादी ना बी जे पी, तर इथं तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सर्व सर्वात म्हणजे सर्व चर्चेतला पक्ष जो आत्ता आहे तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी.
आदरणीय दादा जे उमेदवार लोकसभेला देतील ते लाखाच्या लीडने निवडून येतील यात काही शंका नाही.
जर पवारसाहेब जर उभा राहिले तर मग कुणाचंच काय चालणार नाही.
पवारसाहेब उभे राहतील असं वाटतंय का?
वेळ आली तर जर पवारसाहेब तीस तिसरा डोळा उघडणार ना, शंकर आहे ते.
नक्कीच आम्ही सुनेत्रा वहिनींच्या मागं ठामपणे उभा राहिले एक बारामतीकर म्हणून.
पाच राज्यांमध्ये निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये भाजपनं मुसंडी मांडल्यानंतर आता पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि नुकतंच अजित पवार यांनी कर्जत येथल्या अधिवेशनामध्ये बारामती लोकसभा लढवणार असल्याचं संकेत दिलेले आहेत आणि त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे तो लक्षवेधी ठरणार असं असल्याचं दिसतंय. आपल्यासोबत काही बारामतीकर आहेत, काय सांगाल, काय दिसतंय तुम्हाला एकंदर लोकसभेचे चित्र? सुप्रियाताई आणि पवार गटाचे जे कोणी उमेदवार असतील त्यामध्ये लढत होणार आहे.
त्या ह्याच्यात अशी होणार आहे की अजितदादांचे काम पॉवर आहे. अजित पवारचा उमेदवार निवडून शंभर टक्के येणार, ही म्हणजे काळ्या पांढऱ्या दगडावरची काळी रेघ असं समजा. पण जर पवारसाहेब जर उभा राहिले तर मग कुणाचंच काय चालणार नाही.
पण पवारसाहेब उभा राहतील असं वाटतंय का?
वेळ आली तर जर पवारसाहेब तीस तिसरा डोळा उघडणार ना, शंकर आहे ते. पवारसाहेब उभा राहिल्यानंतर कुणाचंच काय चालू शकणार नाही. कुणी मार मोदी बी उभा राहिला तरी चालेल, पण पवारसाहेब बारामती शान आहे. पवारसाहेब जर रिंगणात उतरले तर बारामती लोकसभा मतदारसंघातले सर्वसामान्य आंधळा पांधळा त्यांना मतदान दिल्याशिवाय राहणार नाही, कारण पवारसाहेबांमुळे बारामतीचा इतिहास घडला आहे, आज देशात त्यांचं नाव आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार जे उमेदवार देतील ते बहुमत बहुमताने निवडून येतीलच. परंतु आदरणीय अजितदादांनी सुनेत्रा वहिनींना जरी उमेदवारी दिली, पार्थदादांना दिली, यदा कदाचित काय घडामोडी घडून सुप्रियाताई सुळेंना जरी दादांनी उभं केलं तरी ते भर भरघोस मताने निवडून येतीलच. आपण विकास कामाची पाहणी केले पाहिले तर आपल्या लक्षात येईल की एवढ्या एक सहा एक सहा महिने वर्षामध्ये बारामती शहर बघण्यासाठी महाराष्ट्रातून लोक इथं येतील एवढं विकास आदरणीय अजितदादांनी केलेला आहे व करत आहेत. आपण कॅनलचं सुशोभीकरण बघा, नदी बघा, असे बरेच प्रकल्प मोठे मोठे चालू आहेत आणि हे करण्याची धमक फक्त आदरणीय अजितदादा पवार यांच्यामध्ये आहे आणि तेच करू शकतात. आणि सध्या पाहिलं तर जातीचं पातीचं राजकारण कोण बघत नाही. आता पाहिलं तर विकासाकडे पाहिलं जातं आणि विकासाचं खऱ्या अर्थानं व ह्या बारामती शहराचा वादळाच्या गतीने विकास कोण करणार असेल ते आदरणीय अजितदादा करणार आहेत हे सर्व जनतेला माहीत आहे. आदरणीय दादा जे उमेदवार लोकसभेला देतील ते लाखाच्या लीडने निवडून येतील यात काही शंका नाही.
सुप्रियाताई पराभूत होतील मग?
आता दादांच्या जर दादांनी उमेदवार वेगळा दिला आणि दादांनी जर पार्थदादा किंवा सुनेत्रा वहिनी दिले तर तसं घडू शकतं, परंतु असं घडू नये आमची इच्छा आहे की सुप्रियाताईंनी दादांच्या गटातनं उभं राहावं, ज्याने जेणेकरून बारामतीकरांना जास्त अडचण येणार नाही. बारामतीकर म्हणले तर पहिल्यांदा पवार कुटुंब म्हणून त्यांच्याकडे पाहतात आणि त्याच्यामुळं थोडंसं बारामतीकरांचं अवघड आहे, परंतु राजकीय घडामोडी काय घडतील हे सांगू शकत नाही. आणि जर आदरणीय दादा
तुम्हाला विश्वास वाटतोय का राजकीय घडामोडी घडून सुप्रियाताई दादांच्या गट गटात उभा राहतील?
राजकारणात काही काही बी घडू शकते, काही शेवटच्या क्षणापर्यंत सांगू शकत नाही, पण दादा जे उमेदवार देतील ते भरघोस मतांनी लाखाच्या लीडने निवडून येतील यात काही शंका नाही.
निश्चितपणे अजित पवार जे उमेदवार देतील ते लाखाच्या निव-, मतांनी त्यांनी निवडून येतील असा विश्वास आहे. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं कसं निवडणुकीचं चित्र बघताय तुम्ही?
आ, एकंदरीत तुम्ही जर महाराष्ट्रातली जर सत्य परिस्थिती जर पाहिली तर ना राष्ट्रवादी ना बी जे पी, तर इथं तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सर्व सर्वात म्हणजे सर्व चर्चेतला पक्ष जो आत्ता आहे तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी. तुम्ही बघताय प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना किती प्रोत्साहन प्रोत्साहन मिळतं आहे. दोन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला बी दाखवून दिलेलं आम्ही की किती प्र प्र जास्त प्रमाणात आम्ही मुसंडी मारू शकतो.
सुनेत्रा वहिनी उभा राहिल्या तर काय होईल, जर पार्थ पवार असतील तर काय होईल, आणि जर सुप्रिया सुळेंचा विरोध असेल तर काय होईल, नेमकं चित्र कसं राहणार आहे?
आता मी पडतोय विरोधकांचा, परंतु सध्याची जी परिस्थिती ह्या एवढ्या वर्षाची जर पाहिली तर सुप्रिया सुळे इथून निवडून आलेले आहेत. म्हणजे इथं त्यांना पर्याय टप नव्हता त्यावेळेस. जर घरातलाच पर्याय होत असेल ना तर मी सांगतो सुप्रिया सुळेंचं स्थान नक्कीच धोक्यात आहे. कारण सांगतो की अजित पवार सदैव कार्यरत असतात. सुप्रिया सुळे मला वाटतं इकडे एवढ्या तालुक्यात त्यांच्या फिरत नाही आहेत एवढ्या. अजित पवार त्यांचे कामं करतात, पण तो एक विरोधक म्हणून मी सांगतो ह्यांना सगळ्यांना ह्या महाराष्ट्रात पाणी पाजणारा पक्ष असेल आत्ता सध्याला तर वंचित बहुजन आघाडी. बारामती चर्चेतलं स्थान आहे. मला नाही वाटत की पवारसाहेब घरात एवढी ठिणगी मोठी पडू देतील की घरात एकाच पवार कुटुंबातनं दोन उमेदवार जातील, हे एवढं लक्षात ठेवा. ह्यांचा एकच उमेदवार असेल ते आणि ते सुप्रिया सुळेत असेल. हे आपलं दिशाभूल करायचं चाललेलं आहे. कधी
नक्कीच पवार कुटुंब अजूनही दिशाभूल करते असं काही लोकांचं मत आहे. तुम्ही काय सांगाल? तुम्ही राष्ट्रवादीचे सक्रिय कार्यकर्ते आहात. सुप्रिया सुळे का सुनेत्रा वहिनी किंवा पार्थ पवार, काय राहील चित्र? आणि जर समजा सुप्रिया सुळे राहिल्या उभ्या किंवा त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार राहिल्या तर काय चित्र राहील? बारामतीचा विकास नेमका कुठल्या दिशेने?
नक्कीच आम्ही सुनेत्रा वहिनींच्या मागं ठामपणे उभा राहिले एक बारामतीकर म्हणून. आज जर तुम्ही पाहायला गेले तर बारामतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात विकास पुरुष म्हणून अजितदादांची ओळख आहे. काम करण्याची पद्धत हे सर्वसमावेशक असून सर्व त्याची व्यापकता जास्त आहे. सर्वांना सामावून घेऊन अजितदादा या ठिकाणी काम करतात आणि नक्कीच या गोष्टीचा फायदा सुनेत्रा वहिनींना होईल. आणि बारामतीतल्या सर्वसामान्य जनतेची खरंच इच्छा आहे की एकदा होऊनच जाऊ द्या सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी. आम्हाला पण पाहायचं आहे प्रत्येक पाच वर्षांनी मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे.
कुठल्या गटाचा?
अजितदादा
पवारांमध्ये दोन गट आहेत, राष्ट्रवादीत दोन गट आहेत.
नाही, पहिल्यापासूनच मी अजितदादा पवार गटाचा कार्यकर्ता आहे. अजितदादांच्या पलीकडे आमचं म्हणजे विश्वास नाही आहे. तर सांगायला जर गेलं तर लोकसभेचं निवडणूक ज्यावेळेस असते त्यावेळेस दर पाच वर्षांनी सुप्रियाताई मतदारसंघात येतात, नमस्कार चमत्कार करतात.
पाच वर्षांनी पाच वर्षांनी
मला स्वतः सुप्रियाताईंनी आश्वासन दिलं होतं, परंतु दिलेला शब्द सुप्रियाताईंनी पाळला नाही. त्यामुळं मी सुनेत्रा वहिनींच्या बरोबर असेल ठामपणे आणि जास्तीत जास्त मताधिक्य घेण्याचा सुनेत्रा वहिनीसाठी आम्ही प्रयत्न करू.
निश्चितपणे जर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे असे जर लढत झाली बारामतीमध्ये तर निश्चितपणे सांगतात कार्यकर्ते की अजित पवारांचा गट सक्रिय आहे आणि त्यामुळं अजित पवारांच्या गटाला यश मिळेल, सुनेत्रा पवार हेच विजयी होतील असं देखील सांगितलं जात आहे. खरं तर मुंबईमध्ये भावी खासदार म्हणून पोस्टर लागल्यानंतर आता बारामतीमध्ये देखील एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. सुनेत्रा पवारांचं नाव सध्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून चर्चेत आहे आणि निश्चितपणे सुनेत्रा पवार baramati lok sabha मतदारसंघातून विजयी होतील असा विश्वास सध्या कार्यकर्ते व्यक्त करतायत. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.